पावसात नको भिजू. पाऊस चालू आहे का? हा, तुला आवडतो का पाऊस? हो म्हणायचं बेटा, हो म्हण बरं.
हो.
मँगो म्हण बरं, मँगो. मँगो कुठे? हे आंब्याला आंबा कुठे? आंबा हे मँगो, वरती मँगो. आईला आवाज दे बरं, आईला.
आई.
आईचं नाव काय म्हणा? आशा. आणि पप्पाचं? पप्पाचं म्हणा विशू. अरे वा. आणि मम्मीचं नाव काय म्हणा? पूनम म्हण बरं.
मम्मी.
अरे, आणि आत्तूचं नाव काय? मनीषा माशी. आणि मांजर म्हणून दाखव, मांजर. काय? माझी. आणि बॉल? बॉल हे हाय, बॉल आहे का? कुठे बॉल? बॉल कुठे? बॉल दिला का मला? पादे बाई, पादेन पादेन. असा असा फ्लँकीच दे ना. आणि डान्स करून दाखव. मागव थोडी, मागव, आपण डान्स करू. हां हां, कर डान्स. डान्स करून दाखव ना. गाणं पण म्हण आणि डान्स पण कर. हा, कर बरं. ला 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 ला. तू गाणं म्हण. <laughs> ऊन पडलं का ग दीदी? बघ किती पाऊस आला.